प्रेमाच्या धाग्याचे स्मरण त्यागाचे, अजोड विश्वासाचे स्मरण ध्यासाचे, वात्सल्याचे मातृत्वाचे स्मरण दातृत्वाचे स्मरण विश्वातल्या सर्व मोठ्या मनांचे स्मरण महिलांचे आणि महिला दिनाचे स्मरण महिलांचे आणि महिला दिनाचे. विश्वावर या अवघ्या आहेत तिचे अनंत उपकार, विश्वावर या अवघ्या आहेत तिचे अनंत उपकार, घराच्या या घरपणाला तिचाच आहे आधार. स्त्रीमुक्तीचे स्त्रीशक्तीचे करू स्वप्न साकार, महिला दिनी या मानू साऱ्या महिलांचे आभार, महिला दिनी या मानू साऱ्या महिलांचे आभार. स्त्री म्हणजे आदिशक्ती, स्त्री म्हणजे साधना भक्ती, स्त्री म्हणजे आदिशक्ती, स्त्री म्हणजे साधना भक्ती, स्त्री म्हणजे आधार छाया, स्त्री म्हणजे आभाळ माया, स्त्री म्हणजे आभाळ माया. थेंबा थेंबा मधून येथे कर्तृत्वाचा सागर व्हावा, थेंबा थेंबा मधून येथे कर्तृत्वाचा सागर व्हावा, विश्वाच्या कल्याणासाठी स्त्री शक्तीचा जागर व्हावा, स्त्री शक्तीचा जागर व्हावा. अहोभाग्य अमुचे तुझ्या पोटी जन्मून जन्मास मिळाली जरा सार्थता, अहोभाग्य अमुचे तुझ्या पोटी जन्मून जन्मास मिळाली जरा सार्थता, तुझ्यातून जन्मला पुरुषार्थ सारा, तुझ्यातून जन्मे निस्वार्थता, तुझ्यातून जन्मे निस्वार्थता. नव्या युगाची नवीन शिखरे सर करेल अमुची एकी, नव्या युगाची नवीन शिखरे सर करेल अमुची एकी, पुन्हा नव्याने भारत घडवू आम्ही सावित्रीच्या लेकी, आम्ही सावित्रीच्या लेकी. तुझ्या प्रयत्नांना लाभावी यशाची सोनेरी किनार, तुझ्या प्रयत्नांना लाभावी यशाची सोनेरी किनार, तुझ्या साहसाने व्हावा अन्यायावर प्रहार. राष्ट्राला लाभावे तुझे आदर्श आणि संस्कार, अवघ्या विश्वाने करावा तुझाच जय जयकार, नारी तुझाच जय जयकार.